डॉक्टर पंजाबराव देशमुखांचा, डॉक्टर पंजाबराव देशमुखांचा.
त्या दोन सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने एका मराठ्याच्या मागणीनुसार एक जी आर काढलेला आहे आणि त्या जी आर नुसार समस्त मराठ्यांना ओबीसी म्हणून कुणबी समाजाचे प्रमाणपत्र मिळणार आहे. काही ओबीसीचे नेते आहेत ते असं म्हणतात की या जी आर मुळे ओबीसीचं काही नुकसान होणार नाही आणि ओबीसीचा वाटा काही हिरावला जाणार नाही. तुम्हाला काय म्हणायचं या बाबतीत?
मागल्या वेळेस आम्ही संविधान चौकामध्ये सर्व शासकीय कुणबी ओबीसी कृती समितीतर्फे एक साखळी उपोषण आम्ही दहा बारा दिवसाचं केलेलं होतं. त्यानंतर एक महामोर्चा काढला आणि तिथे सुद्धा मागणी ही होती की कुणब्यांचं मराठा मराठा समाजाचं कुणबीकरण करू नका. आता काय झालं आहे, आता हे जे सरकार आहे, शासन आहे, यांचे काही कुणबी समाजाचे नेते म्हणा, ओबीसीचे नेते म्हणा, हे लाभार्थी आहेत. त्यामुळे वरून जो आदेश येतो त्या आदेशाचं यांना पालन करावं लागतं.
समाजाचे नेते असं म्हणतात की या जी आर मुळे फारसं नुकसान झालेलं नाही आहे.
झालं नाही कसं? अहो, ते सगळ्यांना सर्टिफिकेट देणार, देणं चालू आहे. आणि आता हैदराबाद गॅजेट समजा लावलं तर तिथे बरं कुणबी मराठा मराठा कुणबी नसेल ते तरीही ते आपल्या दबावाने कुणबीकरण करणार आहेत आणि तो सगळा लोंढा हा कुणबी म्हणून ओबीसी मध्ये येणार आणि ओबीसीला हा फार मोठा धोका आहे.
ओबीसीचे दिल्ली, गोवा इतर राज्यात सुद्धा संमेलन झाले आणि या संमेलनातून असं आम्हाला वाटलं की आता मराठ्यांना ओबीसी म्हणून आरक्षण मिळणार नाही.
गोव्यामध्ये परिषद झाली, तिथे जाऊन मुख्यमंत्री सांगतो महाराष्ट्राचे की आम्ही सगळे ओबीसीचे प्रॉब्लेम सोडलेले आहेत. आता ओबीसीचे प्रॉब्लेम सगळे सुटल्यावरही समजा नागपुरामध्ये आंदोलन होत असेल तर याचा अर्थ समाजाने काय घ्यावा? समाज आम्हाला विचारतो हे काय चालू आहे, इकडे आतल्या बाजूने मराठ्यांचं कुणबीकरण चालू आहे आणि इकडे शासनाचा समर्थनार्थ म्हणा की ओबीसीला धक्का लागणार नाही यासाठी आंदोलन चालू आहे. समाज हा डिस्टर्ब झालेला आहे.
नाही असं वाटतं का ओबीसी समाजाच्या नेत्यांचा अभ्यास कमी पडतो, शक्ती कमी पडते, दबाव कमी पडतो?
हा साहजिक आहे, कारण ज्या जे ओबीसीचे काही संघटना आहेत त्या शासनाला सरेंडर झाल्यामुळे दबावाचा प्रश्नच येत नाही. म्हणून तर ओबीसी समाज डिस्टर्ब आहे ना, की ओबीसी समाज हा जास्त करून त्याच्यात जास्त संख्येनं असलेला कुणबी समाज जरांगे कुणब्यांना टार्गेट करतो की आम्हाला कुणबी करा. त्याच्यामुळे कुणबी समाजातले प्रतिष्ठित लोक आम्हाला विचारतात की हे काय चालू आहे.
तर कुणबी समाजाला न्याय देण्यासाठी तुमची पुढची काय भूमिका असणार आहे? आंदोलन वगैरे तुम्ही करणार आहे का?
नाही, आंदोलनापेक्षा सुरुवातीला आम्ही एक विदर्भात यात्रा काढतो आहे, कुणबी जागर यात्रा. आणि त्या जागर यात्रेतून प्रत्येक गावात आम्ही सांगणार आहे की हा कसा आपल्यावर अन्याय होतो आहे. आणि पूर्ण विदर्भात फिरून ते फिरणं झालं आणि सगळ्या समाजाला आम्ही सांगू की असा असा अन्याय ओबीसीवर होतो आहे. आणि मग तो समाज जागृत झाला की मग महामेळाव्याचं नियोजन आम्ही लवकरात लवकर करू.
नवराष्ट्र.
कॅमेरामन आनंद महात्मे, राजेश गोल्लर, Navrashtra Sandesh, नागपूर. अधिक माहितीसाठी पाहत रहा Navrashtra Sandesh.